महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, कोणत्याही अनुसूचित प्रकारास वेळीच प्रतिबंध घालण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ करण्यासाठी सातपूर पोलीस दल पूर्णपणे सज्ज झाल्या असल्याचा ठाम संदेश नागरिकांना देण्याच्या उद्देशाने 13 जानेवारी रोजी 4:30 ते 5:15 स्टेशन हद्दीत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा रूट मार्च हा Satpur club house, strong room, Bosch company, Mahindra company gate, Prabuddhanagar, carbon Naka, Shramik Nagar, Satmauli Chowk, Ashoknagar, Savarkar Nagar, Anandchhaya, doctor Babasaheb Ambedkar भाजी मार्केट, जिजामाता शाळा, सप्तशृंगी देवी मंदिर, श्रीराम चौक, पपया नर्सरी सिग्नल पावेतो काढण्यात आलेला होता. किशोर काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सचिन बारीसर, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग, प्रकाश अहिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातपूर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत अंबड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे इंदिरानगर, दामिनी पथक, महिला अंमलदार व SRPF यांच्याकडील 3 सेक्शन हजर होते. कायदा सुव्यवस्थेचे पालन करण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले.
दिनांक 15 जानेवारी 2026 नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचा आणि एक व्हिजिबल पोलिसिंगच्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आला होता आणि नागरिकांना सर्वांना आवाहन करण्यात येतं की आपली निवडणुकीची प्रक्रिया ही शांततेत आणि लोकशाहीचा मान राखला जाईल या पद्धतीने पार पाडावी. धन्यवाद.